मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आमदार निलेश राणे यांच्यावर विशेष प्रेम असल्याचं मंत्री Uday Samant यांनी मालवण येथील सभेत बोलताना म्हटलंय.
असे एक चांगलं वाक्य कोणीतरी सांगितलं की ज्या धनुष्यबाणाला घेऊन माननीय राणेसाहेब लढले होते, ज्या धनुष्यबाणाला घेऊन राणेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले होते, आता त्यांचे चिरंजीव निलेश राणे पुन्हा एकदा धनुष्यबाण घेऊन त्या सगळ्यांच्या विरोधात लढतायत. त्याच्यामुळे त्यांच्या पदरात यश टाकण्याची जबाबदारी मालवणवासियांची आहे. तसं माझा सिंधुदुर्गाशी अतिशय जवळचा संबंध आहे. मी देखील सिंधुदुर्गवासीच आहे आणि सिंधुदुर्गामध्ये काम करत असताना आज जे काय वातावरण बघतोय मी, हे नक्की शिवसेनामय झालेलं आहे आणि याच्यासाठी 100% निलेश राणेंची मेहनत ही आम्हाला सगळ्यांना मिळालेली आहे. यासाठी शिंदे साहेब देखील तुम्ही चिंता करू नका, मालवणला येणार आहेत संजय पडते साहेब. आणि राज्याचे मुख्यमंत्री, नाव घेऊन सांगतो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या दोघांचेही प्रेम हे निलेश राणेंवर आहे. ही जबाबदारी सांगतो. कदाचित युती झाली नसेल, परंतु मुख्यमंत्र्यांचं प्रेम देखील आहे आणि आपल्या साहेबांचं तर एवढं प्रेम आहे की मला कधी कधी हेवा वाटायला लागलेला आहे. परवा रात्री 12 वाजता मी साहेबांकडे होतो. साहेबांनी मला विचारलं, निलेश राणे साहेबांचं कसं काय चाललंय, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. आणि मी साहेबांच्या वतीनं सांगतो की निलेशजींच्या मागे एकनाथ शिंदे साहेब राणे साहेबांसारखेच ताठ मानेने उभे राहतील. विकासात्मक जडणघडणीमध्ये हा मालवण जिल्हा, आमच्या मालवण शहर आमच्या सगळ्या शहरांपेक्षा विकासात्मक उजवं असावं, यासाठी निधी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेब निलेशजींना देतील याची मला पूर्ण खात्री आहे. मी विधानसभेतल्या भाषणाचं तर कायमस्वरूपी सांगतो, पण परवा हे निलेशजींना हे खरं वाटणार नाही, मी बाकी कोणाची भाषणं ऐकत नाही, पण परवा निलेशजींचं कणकवलीचं भाषण मी ऐकलं. निलेशजी, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की त्या भाषणामध्ये निलेशजींनी कणकवलीत भाषण करत असताना राणे साहेबांच्या मनाला एकही शब्द लागेल अशा पद्धतीचं भाषण त्यांचं 15 मिनिटाचं 20 मिनिटाचं झालं, तर एकही शब्द नव्हता. ही राजकीय परिपक्वता तुमच्यामध्ये आहे, हीच राजकीय परिपक्वता तुम्हाला विजयापर्यंत नेणार आहे, ही खात्री द्यायला मी इथं आलेलो आहे. मी काय भविष्य सांगणार नाही. आता तुम्ही असं म्हणाल मी पण काय मडबीट काढलंय की काय, त्याच्यातला भाग नाही. पण ज्या पद्धतीनं त्यांचं कामकाज चालू आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांना सगळे सहकार्य करतायत हे सगळ्यात महत्वाचं आहे. दत्ता सामंत साहेब, मगाशी तुम्ही भाषण करत असताना अनेक गोष्टी सांगितल्या, पण अनेक गोष्टी सांगत असताना एक महत्वाची जी गोष्ट सांगितली ती गोष्ट म्हणजे की विधानसभेमध्ये निलेश राणे सगळ्या विषयावर भाषण करतात, सगळ्या विषयावर, महेशजी, सगळ्या विषयावर, गृह विभागावर भाषण करतात, नगर विकासावर भाषण करतात, माझ्या उद्योग विभागावर भाषण करतात, पण त्याचा शेवट काय असेल?
काय संशय? कुठं महाराष्ट्रामध्ये जरी ते गेले तर येऊन थांबतात शेवटी मालवण कुडाळमध्ये. त्याच्यामुळे आम्हाला देखील प्रश्न पडतो की महाराष्ट्रात सगळे फिरून आल्यानंतर मला ज्या लोकांनी निवडून दिलंय, मला ज्या लोकांनी आशीर्वाद दिले, त्यांचा आर्थिक विकास झाला पाहिजे, त्यांचा विकासात्मक विकास झाला पाहिजे, त्यांना पाहिजे ते आपण दिलं पाहिजे, ही भूमिका घेऊन ते विधिमंडळामध्ये तुमची बाजू मांडतात. हे देखील आपण विचार त्या सगळ्या नागरिकांनी केली पाहिजे. निवडणुका होतात, निवडणुका निघून जातात, देवासमोर जाऊन नारळ ठेवणारे भरपूर आहेत, पण देवासमोर जाऊन नारळ ठेवून आम्ही भ्रष्टाचार करणार नाही हे सांगणारं फक्त निलेश राणेंचं पॅनल आहे, हे देखील आपण समजून घेतलं. त्याच्यामुळे निलेशजी ज्या पद्धतीनं गर्दी जमलेली आणि एका दिवसातली गर्दी आहे. मी दत्ता सामंतांना सांगितलं की संपर्क मंत्री आहे, मला मालवणमध्ये येऊन गेलं पाहिजे, परंतु माझ्या सभेला एवढी मोठी संख्या जमेल हे मला खरोखरच माहिती नव्हतं. हे माझ्यावरचं प्रेम नाही, हे निलेश राणेंवरचं प्रेम आहे. आणि म्हणून प्रत्येकानं एक निर्णय घ्या, या जमलेल्यानं प्रत्येकानं 100 मतं जर आणली तर समोरचा परत कधी आपला नाद करणार नाही. प्रत्येकानं ही शपथ घ्या की आपण जे मतदान करणार आहे हे निलेश राणेंना मतदान करण्यापेक्षा आपण राणे साहेबांना मतदान करणार आहे, ही भूमिका जर तुम्ही घेतली एकही मत आपलं फुकट जाणार नाही. कारण राणे साहेबांच्या स्वप्नातलं मालवण जर तयार करायचं असेल तर निलेश राणेंची शिवसेना त्या नगरपालिकेवर आली पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आमचे राजेशजी मोरे इथं आलेले, त्यांचा पायगुण चांगला आहे, त्यांना मी अनेक दिवस ओळखतो. ते रत्नागिरीमध्ये माझ्या मतदारसंघात संपर्क प्रमुख म्हणून होते, तिथं आम्ही जिंकलो. राजापूरला अंदाला होते, तिथं आम्ही जिंकलो. दीपक केसरकरांकडे होते, दीपक केसरकर तिथं जिंकले. आता ते इथं आलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांचा पायगुण अतिशय चांगला आहे. राणे साहेब त्या 3 तारखेपर्यंत नाही, त्यांना सांगितलं आता ज्या ज्यावेळी निलेश राणेंची कुठची पण निवडणूक असेल आमच्याकडे नाही आला तरी चालेल, इथंच थांबा. त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. पण निलेशजी अजूनही तुमचं मनापासून कौतुक करतो. राजकारण होतं, होत राहतं, राजकारणामध्ये कटुता निर्माण होते, पण ज्या पद्धतीनं तुम्ही हा सिंधुदुर्ग जिल्हा हँडल करताय शिवसेना म्हणून, त्याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आज शिवसेना वर्षभरापूर्वी ह्या सिंधुदुर्गामध्ये काय होती ते आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण तुम्ही ज्यावेळी सक्रिय झाला, मी अनेक वेळा हे वाक्य बोललो की राणे साहेबांसोबत काम करणारे दत्ता सामंत असतील, संजय पडते असतील, राजन तेली असतील, आमचे काका कुडाळकर असतील, भविष्यात सतीश सावंत पण असतील, मला माहित नाही, त्या सगळ्यांना परत एकदा एकत्र आणण्याची ताकद कुठच्या राण्यांमध्ये आहे तर ते निलेश राणेंमध्ये आहे, ते पूर्ण पुराव्यानिशी सिद्ध करून दिलंय. आणि म्हणून जास्त वेळ मी आपला घेत नाही. धनुष्यबाणासमोरचं बटन आपण सगळ्यांनी मिळून दाबावं, ममताताईंना नगराध्यक्ष करावं, आमच्या सगळ्या 20 उमेदवारांना नगरसेवक करावं. आणि जाता जाता ममताताई तुम्हाला एक विनंती करतो.